काय मंडळी, बरे हो ना? आता आपण बनवतो नारब्याचं कालवण. 1.5 किलोचा नारबा आहे. तर सर्वात आधी तेल घेतलेलं आहे, मग भरपूर सारा लसूण, मग कोली मसाला घेतलेला आहे, हल्दी पावडर, जरासा गरम मसाला, त्याला काय जास्त लागत नाही. ते चांगलं मिक्स करून मस्त की काळवून घ्यायचं. आणि मग आपण 1.5 किलोचा नारबा मच्छी घेतलेला आहे कट करून, ते आपण चांगलं मस्त मिक्स करून घेऊया. तर आता आपण चीज फुगत घातली होती ना, ती टाकून घेऊया. अशी रगडून मस्तपैकी मिक्स करून घ्यायची चिंच, त्याचा रस्सा घ्यायचा आणि तो काळवणामध्ये मिक्स करून त्याच्यात थोडं पाणी घालून पाहिजे तेवढा रस्सा घेऊ शकता तुम्ही. तर आता आपण जास्त रस्सा घेणार नाही. आता आपण ठेवूया चुलीवर. आता उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता आपण मीठ घातल्यावर टाकणार आहोत त्याच्यामध्ये वाटण. मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. आणि आमच्या कोली लोकांच्या पद्धतीचं काळवण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा आणि फॉलो करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.